प्रवीण दर्गो पाटील मित्र परिवार आणि शंकरलिंग परिवाराच्या वतीने आयोजित महासेवा शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
प्रवीण दर्गो पाटील मित्र परिवार आणि शंकरलिंग परिवारातर्फे गुरुवारपेठ येथील श्री शंकरलिंग मंदिर इथं शासनाच्या विविध कल्याणकारी योजनेचा जनतेला लाभ व्हावा या उद्देशानं मोफत महासेवा शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या योजनेत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, मतदार नोंदणी आणि दुरुस्ती, आधार नोंदणी आणि दुरुस्ती, ई श्रम कार्ड नोंदणी, रेशन कार्ड नोंदणी आणि दुरुस्ती, आयुष्मान भारत कार्ड या योजना समाविष्ट केल्या गेल्या होत्या. या शिबिराचं उद्घाटन आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलं.
सेवाचं आज इथं आयोजन केलं. त्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असू द्या, मतदार नोंदणी व त्याची दुरुस्ती व तसेच आधार कार्डावर नोंदणी व दुरुस्ती, आयुष्यमान भारत कार्ड व तसेच ई श्रम कार्ड आणि रेशन कार्ड नोंदणी या सगळ्याचं एकत्रितपणे आज सुरुवात झाली. आपल्याला माहिती आहे, महाराष्ट्र शासनाच्या वतीनं मुख्यमंत्री माझी बहीण योजना या योजनेच्या मार्फत 21 वर्ष ते 65 वर्षाच्या महिलांना आपल्याला 1,500 रुपये मिळणार आहे. ज्यांच्या घरात इन्कम टॅक्स पेयर नाही त्या सगळ्या लोक यामध्ये लागू होणार आहे. त्यामुळं आज अनेक लोकांना माहिती नाही, पण प्रवीण दर्गो पाटीलच्या मित्र परिवाराने गेल्या 2-4 दिवस झाले प्रत्येक ठिकाणी पॉम्पलेट वाजून बॅनर लावून आज इथे ही सेवा केंद्र आज चांगला प्रतिसाद याला मिळत.
याप्रसंगी भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, डॉक्टर किरण देशमुख, माजी नगरसेवक अमर पुदाले, शंकरलिंग देवस्थान ट्रस्टी अध्यक्ष अण्णाराव धनशेट्टी, चंदूमामा दसमाने, संगमनाथ बागलकोटे, चन्नवीर धनशेट्टी आदींची उपस्थिती होती.